शिक्षक बांधवांनो, पहा, शिक्षक पात्रता परीक्षा TET paper 1 आणि 2साठी या ठिकाणी मराठी विषयाचे 30 प्रश्न विचारले जातात आणि कशा पद्धतीचा मराठी विषयाचे प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी असते आणि सराव प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पहा, उतारा वाचून प्रश्न क्रमांक 1 ते 5ची उत्तरे लिहा, म्हणजे उतार्यासाठी आपल्याला 5 मार्क असतात. पहा, आणि हा उतारा कशा पद्धतीचा असतो तो आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, समाजातल्या कुठल्याही थराला माणूस असो, पुलं यांच्याशी दोस्ती करायचे, पुलं त्यांच्याशी दोस्ती करायचे, माणसाला माणूसच मानायचे. एखाद्या थोर राजकीय पुढाऱ्याशी जसं प्रेमाने वागणे, एखाद्या वसंतरावासारख्या थोर गवयाशी जशी मैत्री तशीच मैत्री कोपऱ्यावरच्या पानवाल्याशी. ते पाहायचे रसिकता, ते पाहायचे त्याचं जीवनावरचं प्रेम, ते पाहायचे त्या व्यक्तीतली निरागसता. शाळकरी मुलगा असो की 80 वर्षाचा ज्येष्ठ नागरिक, पुलं दोघांशीही सारख्याच तन्मयतेने बोलायचे, त्यांच्या पत्राला उत्तर द्यायचे. बालमित्रांनो, यशाच्या अच्युत शिखरावरही ही लीनता, हा प्रेमळ स्वभाव, ही पुलंच्या यशाचं, त्यांच्या लोकप्रियतेचे रहस्य आहे. मी असाच एक अनुभव तुम्हाला सांगितला तर आवडेल ना? वयाच्या 10व्या वर्षी भारावून जाऊन मी पुलंना पत्र लिहिलं. त्यांचा खूप छान धडा आम्हाला अभ्यासाला होता. कशात तरी पुलंचा पत्ता मला मिळाला. वडिलांच्या मदतीने मी पुलंना पत्र लिहिलं. सुरुवात केली अशी केली, श्री भाईस. मला वाटलं आपलं पत्र लिहिलं खरं, पण एवढ्या मोठ्या लेखकाचं आपल्याला पत्र कसलं येतंय. 15-20 दिवस गेले, मी विसरूनही गेलो. पण एका दुपारी पोस्टमनने माझ्या हातात अक्षरशः आनंदाचा वसंत ऋतूच दिला. पुलंचं पत्र मला आलं होतं. पुलंनी मला लिहिलेल्या पत्राची सुरुवात मोठी गमतीदार केली होती. त्यांनी मला लिहिलं होतं, चिरंजीव प्रवीण, तू मला ती केल्यामुळे मी तुचा ची करणे ओघानेच आले. तुझे पत्र आले तेव्हा मी बंगालात होतो, म्हणूनच उत्तर देण्यास विलंब झाला, क्षमस्व. सुरुवात वाचून मी आणि मी ज्याला पत्र दाखवी ते सर्व खो खो हसत. उत्तराला उशीर का झाला तेही त्यांनी मला सांगितलं. एवढी नम्रता, एवढा थोरपणा. पुलंचं पत्र मला आलं आणि जादूच घडली. म्हणजे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी उतारा त्या ठिकाणी असतो तुम्हाला. मग तुम्हाला काय करायचं, अगोदर उताराचे प्रश्न अगोदर वाचून घ्यायचे होते. पहा, आपण पूर्ण उतारा वाचला, परंतु तुम्ही प्रश्नपत्रिका हातात पडल्यानंतर अगोदर प्रश्न वाचा आणि नंतर उतारा वाचा. आता पहिला प्रश्न होता पहा, पुलंचे कोणते गुण उतार्यात व्यक्त झाले आहेत? नम्रता, लीनता, गुणग्राही वृत्ती, प्रेमळ स्वभाव. तर त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जो पॅरेग्राफ वाचला त्यानंतर लगेच लक्षात येतंय पहा, बी आणि डी म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे. लीनता आणि प्रेमळ स्वभाव, लीनता आणि प्रेमळ स्वभाव म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 3, बी व डी. त्यानंतर लेखकांना आनंद केव्हा झाला? पोस्टमन आल्यावर, पुलंचे पत्र आल्यावर, लेखनाचे कौतुक झाल्यावर, लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचल्यावर. लेखकाला आनंद केव्हा झाला? चला सांगा केव्हा झाला? ज्यावेळेस पुलंचं पत्र आलं त्यावेळेस लेखकाला काय झाला? आनंद झालेला आहे. त्यानंतर पुलंना पत्र लिहिण्यास विलंब का झाला? ते कुठं होते? बंगालमध्ये असल्यामुळे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर आहे, बंगालमध्ये असल्यामुळे. म्हणजे अशा पद्धतीचे हे 3 प्रश्न आपण सोडले. आता पुढचे प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. पहा, चौथा आणि पाचवा प्रश्न आहे. तर चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलंय? तर आनंदाचा वसंत ऋतू देणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ खालीलपैकी कोणता? पहा, आनंदाचा वसंत ऋतूच देणे म्हणजे आनंदित होणे, आनंद वाटणे, आनंद देणे आणि आनंद घेणे. पहा, म्हणजे हे जो उतारा आहे त्या उतारावरती आपल्याला वाक्प्रचार, त्यामध्ये आनंदाचा वसंत ऋतू देणे हे या ठिकाणी वाक्प्रचार आलेला आहे. आता त्याचा अर्थ काय आहे? तर आनंदित होणे आहे का, आनंद वाटणे आहे का, आनंद देणे आहे का, आनंद घेणे? तर त्याचं अचूक उत्तर आहे पहा, म्हणजे अचूक अर्थ आहे आनंदाचा वसंत ऋतू देणे म्हणजेच आनंद देणे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. पुल व्यक्तीमधील कोणती गोष्ट शोधायचे? पहा, प्रेमळता, गुणग्राहकता, नम्रता आणि निरागसता. पुल व्यक्तीमधील काय शोधायचे? तर निरागसता शोधायचे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्या ठिकाणी अचूक उत्तर आहे. चला पुढचा कविता. आता या ठिकाणी पुढील कविता वाचून प्रश्न 6 आणि 10ची उत्तरे लिहायची आहेत. पहा, श्रावण माशी हर्ष मानशी हिरवळ दाटे चुईकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नवमंडपी कुणी भासे, झालास सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे तरू शिखरावर उंच, घरावर पिवळे पिवळे ऊन पडे, उठती वरती जलादवरती अनंत सध्या राग, पहा सर्व नभावर होय रोखिले सुंदरतेचे रूप महा, बालकमला उडता भासे कल्पसुमनांची माळाची दे, उतरुनी येती अवनीवरती ग्रह गोलीच एक की एकमते, फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखुरे सावरती पाखरे सावरती सुंदर हरिणी, हिरव्या कुर्णी निज बाळास बागडती, खिलारी ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे मंजुळ पावा गाई, तयाचा श्रावण माही महिमा एकसुरे, सुवर्ण चंबक फुलला विपणी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला, सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती.
देवदर्शना निघती ललना हर्ष मावे ना हृदया, वदनी त्याच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. म्हणजे पहा, या ठिकाणी ही कविता आपण वाचली आहे. त्या कविते अगोदर आपण काय करायचे होते? प्रश्न त्या ठिकाणी पाहायचे होते. पहा, आता पहा, पहिला सहावा प्रश्न आहे, कवितेचे वर्णन केलेला ऋतू कोणता आहे? आता पहा, श्रावण महिना आहे म्हणजेच त्या ठिकाणी पावसाळा ऋतू असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय आहे? अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न, कल्पसुमनांची माळ कोणत्या पक्षाच्या थव्याला म्हटले आहे? बगळा, कावळा, बदक आणि कोकिळा. तर कल्पसुमनांची माळ हे बगळा या पक्षाला म्हटलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा आठवा आणि नववा प्रश्न पहा. आठवा आणि नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारण्यात आलेला आहे, दरवळ या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? सुगंध, सुमन, सुप्रिया, सुहास्य. दरवळ, दरवळ याचा काय आहे अर्थ? तर सुगंध, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर नववा प्रश्न, अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द खालील पर्यायातून निवडा. अग्नी, पृथ्वी, आकाश यापैकी नाही. अवनी, अवनीचा समानार्थी शब्द आहे पृथ्वी. काय आहे? पृथ्वी, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहायचा आहे. दहावा प्रश्न आहे, सुंदर स्त्रिया काय करत आहेत? तर या ठिकाणी पहा, सुंदर स्त्रिया काय करत आहेत? तर निसर्गाचा आनंद घेत आहेत, बागेत विहार करत आहेत, फुलांसोबत बागडत आहेत, फुले तोडत आहेत. तर सांगा काय करत आहेत सुंदर स्त्रिया काय करत आहेत? तर पर्याय क्रमांक 4 फुले तोडत आहेत हे या ठिकाणी अचूक उत्तर आहे. त्यानंतर 11वा प्रश्न आहे पहा, रमेश परवा दिल्लीला पोहोचला या वाक्यातील परवा या शब्दाची जात कोणती? आता पहा, परवा काय आहे? विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, उभयन्वयी अव्यय आहे, यापैकी नाही. तर रमेश परवा दिल्लीला पोहोचला हे परवा काय आहे? तर क्रियाविशेषण आहे. काय आहे? क्रियाविशेषण, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर 12वा प्रश्न आहे पहा, 12वा प्रश्न मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न पहा, या ठिकाणी काय विचारलंय? मनीष इयत्ता 7वीमधील सर्वात हुशार मुलगी मनीषा, मनीषा इयत्ता 7वीमधील सर्वात हुशार मुलगी आहे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? पहा, आता हुशार मुलगी आहे या वाक्यातील म्हणजे क्रियापदाचा अर्थ त्या ठिकाणी 12वा प्रश्न आहे पहा, चला कोणाला येतोय पाहूया. मनीषा इयत्ता 7वीमधील सर्वात हुशार मुलगी आहे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? काय आहे? तर त्याचा अर्थ आहे स्वार्थ. कोणता आहे? स्वार्थ, म्हणजे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 13वा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, मांजर झाडावर चढले या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. तर वर वर कोणता अव्यय आहे? तर या ठिकाणी कोणता शब्दयोगी अव्यय, कोणता शब्दयोगी अव्यय म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. मांजर झाडावर चढले या वाक्यातील अव्ययाचा प्रकार आहे शब्दयोगी अव्यय. त्यानंतर 14वा प्रश्न आहे पहा, 14वा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, खालील वाक्यातील अपूर्ण भविष्यकाळी वाक्याचा पर्याय शोधा. आईने देवपूजा केली असेल, आई देवपूजा करीत होती, आई देवपूजा करीत असेल, आई देवपूजा करीत आहे. या वाक्यातील काय अपूर्ण भविष्यकाळ? आई देवपूजा करीत असेल, आई देवपूजा करीत असेल म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, नितीन गृहपाठ करीत होता या वाक्यातील काळ कोणता? करीत होता, पहा बरं का, करीत होता म्हणजे पूर्ण आहे का? नाही, तर अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ. नितीन गृहपाठ करीत होता कोणता काळ आहे? अपूर्ण भूतकाळ. काळावर खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. पहा, काळ हा आपण व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण की काळावरती 100% प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातच असतो. चला पुढचा प्रश्न काय आहे, तर आई बाबा ग्रंथालयात गेले आहेत या वाक्यातील काळ ओळखा. आता गेले आहेत, पहा बरं का, या ठिकाणी हा जो काळ आहे तो पूर्ण झालेला आहे. गेले आहेत म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आहे. पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 16व्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर 17वा प्रश्न, आम्ही कॅरम खेळत आहोत या वाक्यातील काळ कोणता? खेळत आहोत म्हणजे या ठिकाणी अपूर्ण वर्तमान काळ, खेळत आहोत, बरोबर. आम्ही कॅरम खेळत आहोत अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ हे 17व्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 18वा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, खालील आकृतीत एक म्हण लपलेली आहे. पहा आता एक म्हण लपलेली आहे, खालील शब्दामध्ये अक्षरामध्ये एक म्हण लपलेली आहे, ती ओळखून त्या म्हणीतील सुरुवातीपासून दुसरे आणि शेवटून दुसरे अक्षर कोणते? तर पहा आता या ठिकाणी ही जी म्हण आहे ही काय म्हण आहे? काखेत कळसा आणि गावाला वळसा. पहा काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणजे सुरुवातीपासून दुसरे आणि शेवटून दुसरे, का खे खे कळसा आणि गावाला वळ ळ खेळ म्हणजे काय होणार आहे? खेळ. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, त्याच्यामुळे आपल्या म्हणी पाठ असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणी देखील आपण वाक्प्रचार म्हणी याच्यावर विशेष भर त्या ठिकाणी टेट पेपर 1 आणि 2 मध्ये असतो. पहा चला आता पुढचा 19वा प्रश्न आहे, बाजूच्या अक्षरात एक म्हण दडली आहे ती जुळवा आणि त्या म्हणीचे तिसरे व सातवे अक्षर क्रमाने घेतल्यास कोणते शब्द तयार होईल? पहा आता ही जी म्हण आहे ती कोणती आहे, तर पहा का हा निळी एता वाटा ज नातही. पहा लगेच आपल्या लक्षात यायला पाहिजे, एका हाताने टाळी वाजत नाही, एका हाताने टाळी वाजत नाही ही म्हण आहे. मग याच्यातलं तिसरं आणि सातवं अक्षर घेतल्यानंतर काय शब्द तयार होतो, तर हळी. कोणता हळी म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 20वा प्रश्न आहे, कृपण शब्दाला विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी शोधा. आता कृपण या शब्दाला विरुद्धार्थी, हा कृपण म्हणजे काय थोडक्यात त्या ठिकाणी कंजूष, कंजूष म्हणजे कृपण आणि कृपणला विरुद्धार्थी शब्द म्हणजे त्या ठिकाणी काय होणार आहे? उधळ्या. काय होणार आहे? उधळ्या. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. पहा, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. अशुद्ध शब्द शोधा हे देखील येत असतं. म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध शब्द हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पहा, शारीरिक हा देखील शुद्ध शब्द आहे, पीक पाणी हा देखील शुद्ध आहे, सामुदायिक हा देखील शुद्ध शब्द आहे, संयुक्तिक पहा पहिली वेलांटी पाहिजे होती संयुक्तिकला, या ठिकाणी दुसरी वेलांटी आहे, म्हणजेच या ठिकाणी चुकीचा शब्द आहे संयुक्तिक, म्हणजेच या ठिकाणी अशुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक 4. पहा, खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. पहा, त्यानंतर 22वा आणि 23वा देखील प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. पहा, आता अ किंवा आ यापुढे ई किंवा ई आल्यास ए होतो, या नियमानुसार झालेल्या संधी खालीलपैकी कोणती? पहा, संधी आणि त्याचबरोबर विभक्ती प्रत्यय हे देखील खूप महत्त्वाचे मराठीमध्ये संधी विभक्ती ते देखील नीट करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित करायचे आहेत. पहा, अ आणि आ, अ आणि आ यापुढे ई किंवा ई आल्यास ए होतो, या नियमानुसार खालील संधी खालीलपैकी कोणता? तर त्याचं उत्तर आहे दिनेश. दिनेश पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. पहा, त्यानंतर 23वा प्रश्न आणि खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, हरण्याच्या कानात वारे शिरले. पहा, काय आहे? हरण्याच्या किंवा हर्षाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर सकर्मक भावे, अकर्मक भावे, कर्तरी, कर्मणी. सांगा, हरण्याच्या कानात वारे शिरले. पहा, या ठिकाणी कर्माला आणि कर्त्याला देखील काय प्रत्यय लावलेला आहे, तरी देखील त्या ठिकाणी काय आहे, हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. कोणत्या? कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. खालील शब्दातून जहाल शब्दासाठी पर्यायी शब्द कडक, कडवा, उग्र आणि खंबीर. तर काय आहे? जहाल म्हणजेच उग्र, पर्यायी शब्द म्हणजेच त्या ठिकाणी समानार्थी शब्द म्हटलं तरी त्या ठिकाणी चालेल, म्हणजे जहालचा समानार्थी शब्द उग्र. चला, पुढचा 25वा प्रश्न. पहा, 25वा प्रश्न काय आहे? तर विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी या वाक्याचा प्रकार ओळखा. विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी या वाक्याचा पर्याय आहे पहा विद्यार्थी वाक्य. विद्यार्थी वाक्य म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 26वा प्रश्न, मातृभाषा ही कशाची भाषा म्हणवली जाते? लेखनाची, हृदयाची, मेंदूची आणि श्वासाची. तर मातृभाषा ही हृदयाची भाषा अशी म्हटले जातं, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 27वा प्रश्न आहे, दृकश्राव्य साधनाद्वारे अध्यापनात कोणत्याही एका महत्त्वाच्या साधनाचा उपयोग करतात. पहा, दृकश्राव्य साधन म्हणजे दिसतं बी आणि ऐकायला बी येतं, म्हणजेच या ठिकाणी टेप रेकॉर्ड दिसतं का? नाही, तर फक्त ऐकायला येतो. रेडिओ देखील फक्त काय करतो, श्राव्य साधन आहे. दूरदर्शन असं साधन आहे की ते ऐकायला देखील येतं आणि आपल्याला पाहायला देखील मिळतं, म्हणजे दूरदर्शन हे दृकश्राव्य साधन त्या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे 27व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर 28वा प्रश्न, 28वा प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेला आहे, कोणती अध्यापन पद्धती ही उत्तम विद्यार्थी अध्यापन पद्धती आहे? लेखन, चर्चा, परिसंवाद आणि व्याख्यान. तर 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणजे उत्तम विद्यार्थी अध्यापन पद्धत काय आहे? तर अचूक उत्तर आहे पहा त्याचं काय आहे सांगा, तर चर्चा. काय? चर्चा म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 29वा प्रश्न, अध्यापन पद्धतीचा पहिला शोधकर्ता व पुरस्कर्ता कोणास म्हणतात? पहा आता महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न, अध्यापन पद्धतीचा पहिला शोधकर्ता व पुरस्कर्ता असं कोणाला म्हटलं जातं? तर त्याचं अचूक उत्तर आहे हर्बार्ट. हर्बार्टला म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 30वा आणि शेवटचा प्रश्न, अध्यापन पद्धतीत विषय प्रतिपादन आणि हेतुकथन यास जोडणारी बाब कोणती आहे? पहा विषय प्रतिपादन आणि हेतुकथन यांना जोडणारी जी बाब आहे ती आहे प्रस्तावना. काय आहे? प्रस्तावना म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण मराठी विषयाचे प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जातात यासाठी मराठी पेपरचा थोडक्यात डेमो या ठिकाणी पाहिलेला आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पेपर 1 आणि 2 साठी विचारले जातात, त्याच्यामुळे नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपला जो चॅनेल आहे VPN Guru या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.